नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच स्माईल एज्युकेशन तर्फे गुणवंत शिक्षकांचा सत्कार देवगिरी महाविद्यालय येथे करण्यात आला.
समेत आपला पुरस्कार घेण्यासाठी आपण विचार मंचावरती यायचं आहे. शाळेत शहरी भागातून मुले प्रवेश घेतात आणि शाळेची पटसंख्या वाढण्यासाठी आपण विशेष प्रयत्न केलेले आहेत. आपलं स्माईल एज्युकेशनच्या वतीनं आणि sharp think sharp foundation
G S T सगळ्यावर लागला, परंतु टाळ्यांवर अजून लागला नाही, याची मात्र आपण जाणीव ठेवूया.
यांच्यातर्फे स्माईल एज्युकेशनच्या कार्यासाठी दोन हजार रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद मॅडम, खूप खूप आभारी आहे. एका गुणवंत मुख्याध्यापकाच्या हस्ते सन्मान होत आहे. खऱ्या अर्थानं या सोहळ्याची उंची वाढवणारा क्षण आपण
कृपया आपणास विनंती असेल की आपण या
शाळा नेहमी नजरेमध्ये भरणारी, प्रत्येकाच्या हृदयामध्ये साखरगाणी पेरणारी, खऱ्या अर्थानं सुंदर शाळाची निर्माती करणारे अजित कुमार माणिकराव राजळे सर त्यांच्यासोबतचे पदवीधर शिक्षक पुरस्कार तालुका गंगापूर श्रीमती शीतल सीताराम जाधव, प्राथमिक पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आसेगाव, केंद्र आसेगाव, तालुका गंगापूर निवड झालेली आहे. ही वस्ती केंद्र शिल्लेगाव, तालुका गंगापूर.
आज Smile Education and Welfare Association Chhatrapati Sambhajinagar या कृतिशील व प्रयोगशील जिल्हा परिषद शिक्षकांच्या संघटन आहे हे स्माईल एज्युकेशन. यामार्फत आपण जिल्हा स्तरावर जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार, त्याचप्रमाणे जिल्हास्तरीय गुणवंत पदवीधर शिक्षक पुरस्कार, त्याचप्रमाणे जिल्हास्तरीय गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार, त्याचप्रमाणे जिल्हास्तरीय गुणवंत शालेय व्यवस्थापन समिती पुरस्कार याचं आयोजन प्रथम वर्षी केलं होतं. वाडी वस्तीवर जिल्हा परिषद शाळा टिकण्यासाठी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगलं क्वालिटीचं एज्युकेशन मिळण्यासाठी जे वाडी वस्तीवर आमचे शिक्षक बांधव काम करतात, तर खऱ्या अर्थानं स्माईलचं व्हिजन आहे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांना सन्मानित करणं. आज आम्हाला आनंद होत आहे. माझ्या मते महाराष्ट्रातील पहिला प्रयोग आहे का एकाच व्यासपीठावर स्माईल एज्युकेशन आणि थिंक शार्प फाउंडेशन यांच्या मदतीनं पालक पण आले, विद्यार्थी पण आले आणि शिक्षक पण आले.
खऱ्या अर्थानं हे जे यश आहे हे यश सांगत असताना मला सगळ्या जे आमचे स्माईल कोरचे जे सदस्य आहे ते असे अतिशय सेवावृत्तीने काम करतात. यामध्ये नऊ तालुक्यामध्ये आमचं स्माईलचं खूप मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. आम्हाला वेळोवेळी प्रोत्साहन देणारे सर्व आमचे शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी असतील, माननीय सी ओ साहेब असतील, यांच्या प्रेरणेनं आम्ही काम करतो. भविष्यामध्ये स्माईल एज्युकेशनच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं एज्युकेशन मिळालं पाहिजे याच्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही हाती घेऊ, जे अभ्यासक्रमाशी निगडीत असतील आणि या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागातील चिमुकल्याच्या चेहऱ्यावर एक चांगली स्माईल कशी निर्माण होईल हाच आमचा प्रयत्न असेल. खूप खूप या प्रसंगी मी धन्यवाद व्यक्त करतो.
Sir, smile education and welfare असोसिएशनची स्थापना कशी झाली आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
स्माईल एज्युकेशन अँड वेलफेअर असोसिएशनची स्थापना अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीसला झाली. पूर्वी वेद वैजापूर गुणवत्ता विकास मंच मी स्थापन केलं होतं वैजापूर तालुक्यामध्ये, पण कुठंतरी मला असं वाटलं की मी पहिलं डाएटला होतो आणि डाएटच्या माध्यमातून अनेक शाळा मी जवळपास पाचशे शाळांना व्हिजिट केल्या होत्या आणि त्याच्यातून एक कुठंतरी वाटायचं का आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आमच्या शिक्षकांच्या प्रश्न सं संदर्भात अनेक शिक्षक संघटना विविध का प्रमाणे काम करताय चांगलं, पण कुठंतरी मुलांसाठी शैक्षणिक गुणवत्तेसाठी काम केलं पाहिजे आणि म्हणून सेवावृत्तीने काम करणारे शिक्षक जशी काय म्हणतो आपण एक माळ मी एकत्र केली, गुंफलं, प्रत्येक पुष्प गुंफलं आणि त्याच्यातून गव्हाणे सर आणि संपूर्ण टीम असेल यांच्या मदतीने एक चांगले तज्ज्ञ शिक्षक आमच्याकडे या स्माईलमध्ये निर्माण झाले. आणि मला असं वाटतं का जे मी माझ्या शाळेमध्ये माझ्याकडे जी काही टॅलेंट आहे तर ते माझ्या शाळेतील मुलांना न वापरता मा स्माईल एज्युकेशनमध्ये मध्ये आम्ही असे लोक घेतले तर ते विविध प्रकारचे इंग्रजीमध्ये तज्ज्ञ आहेत, विज्ञानामध्ये तज्ज्ञ आहेत, मराठीत तज्ज्ञ आहे, अशा सर्व तज्ज्ञ लोकांचा एकत्रित समूह म्हणजे स्माईल एज्युकेशन. मी स्माईल एज्युकेशनचं आम्ही असं नाव दिलं आहे student motivational innovative learning environment, विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण प्रयोगशील वातावरण तयार करणं. आणि याच्यातून मला असं वाटतं का चांगल्या प्रकारचा फायदा, शैक्षणिक फायदा जिल्ह्याला झालेला आहे.
किती लोकांना आज पुरस्कार वितरण करण्यात आलं आणि पुरस्काराची निवड प्रक्रिया कशी राबवली?
सर सांग.
पुरस्काराची निवड प्रक्रिया राबवताना हे अतिशय गोपनीय ठेवलं गेलं. स्माईलचे जे काम करतात जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर या लोकांनी त्यांच्यामध्येच काम करणारे असल्यामुळे सहज शक्य होतं की ते ज्या शाळेवर काम करतायत केंद्रातून एकाची निवड केली. अशा प्रकारे नऊ शिक्षक, नऊ मुख्याध्यापक आणि नऊ शालेय व्यवस्थापन समिती यांची निवड करण्यात आली. पण ती एकदम न करता आधी प्रत्येक केंद्रातून एक निवडला गेला, म्हणजे प्रत्येक तालुक्यातून साधारणतः वीस लोकांची निवड केली गेली. पुन्हा त्याला चाळणी लावली गेली. सगळी स्माईलचे लोक एकत्र बसले आणि त्यांनी त्यांचे सगळे गुण पाहिले की यातला सर्वोत्कृष्ट कोण आहे असा निवडला गेला आणि सर्वानुमते ज्याची निवड करण्यात आली तोच त्याची निवड करण्यात आली. पण त्याला एक अट होती, तो कुठल्याही संघटनेचा मोठा नेता नसावा, त्याला आधी जिल्हा पुरस्कार मिळालेला नसावा आणि त्याचं काम हे त्याला दाखवण्याची इच्छा नसावी, पण त्याचं काम अतिशय उत्कृष्ट असावं मुलांसाठी, अशा माणसाची निवड करण्याचा आम्ही प्रयत्न केला.
तो स्माईल सदस्य नसावा.
तो स्माईल सदस्य नसावा फाउंडेशन आणि शिफारस तर नव्हतीच कुणाची.
शिफारस नसते. कुठल्या प्रकारची शिफारस नव्हती.
सर, तुम्ही तुमच्या प्रस्तावामध्ये काहीतरी अ, मा- मागण्या पण अ, केल्या तर शिव आपल्या अतिरिक्त शिवसाहेबांना काय मागण्या होत्या?
नाही, आमचं मी साहेबांना सांगितलं का चार वर्षामध्ये स्माईल एज्युकेशनचे जे सगळे शिक्षक आहेत तर याच्यामध्ये सगळेजण शाळेत तर काम करताय, पण एक्स्ट्रा काम स्माईल एज्युकेशनच्या निमित्तानं इतर मुलांसाठी, जिल्ह्यातील मुलांसाठी होत आहे. आमचं स्माईल एज्युकेशनचा जो टार्गेट एरिया आहे तो जिल्हा आहे. आणि मग हे करत असताना मी साहेबांना हे सांगितलं का आत्तापर्यंत आम्ही कोणताही आमचा प्रश्न तुमच्यापर्यंत घेवा घेऊन आलो नाही, कोणत्याही प्रकारचा आमचा प्रश्न मार्गी लावा असं निवेदन दिलं नाही. फक्त असं सांगितलं का तुमचं प्रोत्साहन, तुमचं पाठबळ आणि तुमची प्रेरणा आणि तुमचं सहकार्य, मार्गदर्शन असंच आम्हाला मिळत राहू अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून आम्ही व्यक्त केली.
सर, एक वेगळा प्रश्न असा होता की तो जिल्हा परिषद शिक्षक एक एवढे चांगले काम करीत असताना एक आमदार प्रशांत बंब हे शिक्षकांच्या विरोधात भूमिका घेतात आणि सांगतात की हे मुख्यालय राहत नाही वगैरे, तर त्याबद्दल काय सांगा?
नाही, मला असं वाटतं का जे आमदार महोदय आहेत तर चांगले काम करणारे जे शिक्षक आहेत तर त्यांच्यापर्यंत अजून त्यांना माहीत नसावेत. मला असं वाटतं का स्माईल एज्युकेशनच्या माध्यमातून मागील चार वर्षामध्ये खूप मोठं काम उभं राहिलेलं आहे आणि आमचे शिक्षक, जिल्हा परिषद शिक्षक असो का कोणतेही खाजगी शिक्षक असो, अतिशय मनापासून काम करताय. शेवटी काय माहिती का, जर वारे सरांसारखे तीन विद्यार्थ्यावरून ती शाळा एकशे दहापर्यंत नेत आहे, तसे आमच्या स्माईल कोर सदस्यामधले अनेक शिक्षक आहेत का त्यांची शाळा कुठंतरी डबघाईस आलेली होती. या शिक्षकांची आमच्या स्माईल कोर सदस्यांची बदली झाली तिथं शिक्षकांची आणि त्यांनी ती शाळा नावारूपास आणली. मला असं वाटतं वाटत नाही याच्यामध्ये का मुख्यालय राहूनच असं काम केलं पाहिजे. आमचे शिक्षक जरी तीस चाळीस किलोमीटर अपडाऊन करतात पण रात्रीसुद्धा ऑनलाईन क्लास घेतात आणि जेणेकरून आमच्या याच्यामध्ये लबडे सर अशी व्यक्ती व्यक्तिमत्व आहे का त्यांनी एका एका शाळेमधून जवळजवळ चाळीस चाळीस पन्नास पन्नास मुलं शिष्यवृत्ती धारक केलेले आहेत. मग ते काय मुख्यालय राहतात का? नाही, पण ऑनलाईन क्लास रात्री बारा वाजेपर्यंत क्लास घेतात. मला असं वाटतं का आमदार महोदयांनी याची याची सुद्धा दखल घेतली पाहिजे.
सर, हलाखीच्या या परिस्थितीमध्ये काही विद्यार्थी शाळाबाह्य विद्यार्थी आहेत, त्या शाळाबाह्य विद्यार्थ्यासाठी आपण काही
सर, या निमि या निमित्ताने काय आव्हान?
मला असं वाटतं का जे आपण म्हणता का सध्या शाळाबाह्य विद्यार्थी आहे पण ते सध्या शाळाबाह्य विद्यार्थी नाही आहे. काय होतं माहिती का, शिक्षणाची गोडी लावणं, बरोबर, अभ्यासाची गोडी लावणं हे शिक्षकांचं आद्य कर्तव्य आहे. आमचा शिक्षक शासनाचे जे विविध प्रोग्राम येतात त्याच्यातून शासनाचा सुद्धा फोकस असा आहे का शंभर टक्के मुलांना शिक्षण, क्वालिटीचं शिक्षण मिळालं पाहिजे. आमचा शिक्षक हाच प्रयत्न करतो का शासनाच्या योजना राबवून जे शाळाबाह्य विद्यार्थी आहेत किंवा जे इतर घटकातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजना कशा पोहोचवतील आणि एक चांगली सुविधा त्यांना मिळाली पाहिजे. मला असं वाटतं का आमच्या जिल्ह्यामध्ये आमचे शिक्षक खूप छान कर काम करताय आणि याच्यातून एकही शाळाबाह्य विद्यार्थी रा राहणार नाही यासाठी ते प्रयत्न करताय.
चालेल, धन्यवाद.
Yes.
Thank you.
Smile smile education हा एक शैक्षणिक मंच आहे. या शैक्षणिक मंचाच्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळपास दहा हजार विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक हे स्माईल एज्युकेशन गेलेलं आहे आणि आम्ही आत्तापर्यंत जवळपास तीन हजार मुलांना सन्मानित केलेलं आहे या व्यासपीठावरून वेगवेगळ्या प्रोग्रॅमच्या माध्यमातून. मग त्याचा जो खर्च आहे तर ते आमचे सर्व शिक्षक एकत्र वर्गणी करून तो खर्च भागवतात आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास तीन एक लाख रुपये आम्हाला या ती तीन चार वर्षामध्ये खर्च आलेला आहे. मला असं वाटतं का ग्रामीण भागातील मुलांसाठी आम्ही एक तर उपक्रम तयार करतो, तो राबवतो आणि जो अभ्यासक्रमाशी निगडीत आहे आणि याला आम्हाला प्रेरणा सर्व अधिकाऱ्यांची मिळतेच, पण कुठंतरी आम्हाला जर आर्थिक पाठबळ जर मिळा मिळालं, आता आपलं छत्रपती संभाजीनगर ही एक मराठवाड्याची राजधानी आहे, इथं वेगवेगळ्या कंपन्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सी एस आर फंड किंवा उद्योजक जे आहेत यांच्या माध्यमातून जर आम्हाला मदत मिळाली तर ग्रामीण भागातील ज्यांच्यापर्यंत काय म्हणतो प्रकाश गेलेला नाही, ज्यांच्यापर्यंत काय म्हणतो आपण गुणवत्ता पोहोचायची प्रयत्न होतोय, तर अजून त्यांच्यासाठी काम करता येईल.
बाळासाहेब काटे, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेफळ. आज आमच्या एस एम सीला हा जो स्माईल फाउंडेशन मार्फत पुरस्कार दिला गेला त्याबद्दल प्रथमतः त्यांचे मनापासून धन्यवाद.